आंतरराष्ट्रीय स्केटिंगमध्ये तिहेरी यश, दुर्गा दिलीप गुंजाळचा वाढदिवस उत्साहात साजरा होणार. संकल्प असावेत नवे तुझे, मिळाव्यात त्यांना नव्या दिशा, प्रत्येक स्वप्न पूर्ण व्हावे तुझे, याच वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. खोपोली, थायलंड आणि पुणे येथे झालेल्या आंतरराष्ट्रीय स्केटिंग स्पर्धांमध्ये सलग 3 वेळा विजय मिळवत देशाचे नाव उज्ज्वल करणारी सर्वांची लाडकी कुमारी दुर्गा दिलीप गुंजाळ हिचा वाढदिवस आनंदात साजरा होणार आहे. अत्यंत लहान वयात स्केटिंगसारख्या कठीण खेळात प्रावीण्य मिळवत दुर्गाने राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पातळीवर आपली स्वतंत्र ओळख निर्माण केली आहे. सातत्यपूर्ण मेहनत, शिस्तबद्ध सराव आणि अपार जिद्दीच्या जोरावर तिने खोपोली, थायलंड व पुणे येथे पार पडलेल्या आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये सुवर्ण यश संपादन करत भारतीय खेळाडूंचा मान उंचवला आहे. दुर्गाच्या या उल्लेखनीय यशामागे परमपूज्य बहुरूपी महाराज यांचा नेहमीच आशीर्वाद राहिला असून दिलीप गुंजाळ सर व संगीतामाई गुंजाळ यांचे मोलाचे मार्गदर्शन तसेच कुटुंबीय व क्रीडाप्रेमींचा भक्कम पाठिंबा महत्त्वाचा ठरला आहे. तिच्या वाढदिवसानिमित्त विविध क्रीडा संघटना, शिक्षक, मित्रपरिवार व नागरिकांकडून शुभेच्छांचा वर्षाव होत असून भविष्यात ऑलिम्पिकसह आणखी मोठ्या आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये भारताचे प्रतिनिधित्व करावे अशी सदिच्छा व्यक्त केली जात आहे. कुमारी दुर्गा दिलीप गुंजाळ हिचा वाढदिवस रविवार दिनांक 4 जानेवारी 2026 रोजी सायंकाळी 5 वाजता जय जनार्दन स्वामी अनाथ व वृद्धाश्रम, पिंपळगाव नजीक लासलगाव येथे संपन्न होणार आहे. या प्रेरणादायी खेळाडूंच्या आनंदात सहभागी होण्यासाठी आणि तिच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा देण्यासाठी सर्व नागरिकांनी, क्रीडाप्रेमींनी व हितचिंतकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात येत आहे.